नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
मित्राकडून भेटवस्तू घेणे गुन्हा आहे का? सर्वोच्च न्यायालयाने बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिसला मोठा धक्का दिला आहे. सोमवारी न्यायालयाने ठग सुकेश चंद्रशेखर यांच्याशी संबंधित 200 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तिच्यावरील कारवाई रद्द करण्यास नकार दिला. याचा अर्थ आता या प्रकरणात खटला चालणार आहे. जॅकलिन, जिने नेहमीच स्वतःला निर्दोष बळी असल्याचे म्हटले आहे, तिने भेटवस्तूंच्या स्रोताची तिला माहिती नसल्याचा युक्तिवाद केला. तथापि न्यायालयाने म्हटले की गुन्ह्यात सामील असलेल्या व्यक्तीकडून महागड्या भेटवस्तू घेणे हे हेतूशिवायही कायद्यानुसार एक जटिल प्रकरण असू शकते. हा निर्णय अभिनेत्रीसाठी एक मोठा धक्का आहे, कारण केस रद्द करण्याचे तिचे प्रयत्न अयशस्वी झाले आहेत.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला, या बातमीचं सविस्तर विश्लेषण करूया. जॅकलिन फर्नांडिसची अंमलबजावणी संचालनालयाच्या ईडी विरोधातली कायदेशीर लढाई एका नव्या वळणावर आली आहे आणि ते तिच्यासाठी चांगले नाही. सोमवारी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाच्या त्या निर्णयाविरोधातील तिची याचिका फेटाळली, ज्यात उच्च न्यायालयाने तिच्यावरील मनी लॉन्डरिंग प्रकरण रद्द करण्यास नकार दिला होता. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने सांगितले की ते या टप्प्यावर हस्तक्षेप करणार नाहीत आणि तिला कार्यवाहीच्या योग्य टप्प्यावर न्यायालयाकडे जाण्याची मुभा दिली. हे प्रकरण ठग सुकेश चंद्रशेखर यांच्याशी संबंधित एका मोठ्या खंडणी प्रकरणातून उद्भवले आहे, जो सध्या तुरुंगात आहे. त्याच्यावर रॅनबॅक्सीच्या माजी प्रवर्तकांच्या पत्नींकडून 200 कोटींहून अधिकची फसवणूक केल्याचा आरोप आहे. ईडीने आरोप केला आहे की जॅकलिन फर्नांडिसला चंद्रशेखराकडून किमान 5.71 कोटी रुपयांच्या भेटवस्तू मिळाल्या, जो कथितपणे तिच्यावर आकर्षित झाला होता. या भेटवस्तूंमध्ये एक घोडा, तीन पर्शियन मांजरी, डिझायनर बॅग आणि इतर लक्झरी वस्तूंचा समावेश होता. जॅकलिनचे वकील, वरिष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी न्यायालयात युक्तिवाद केला की त्यांच्या क्लायंटला चंद्रशेखरच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल कोणतीही माहिती नव्हती आणि ती त्याच्या फसवणुकीची फक्त एक बळी होती. मनी लॉन्डरिंगमध्ये तिने त्याला मदत केल्याचा कोणताही आरोप नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. तथापि सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने स्वतःच्या विजय मदनलाल चौधरी निर्णयाचा संदर्भ दिला, ज्यात त्यांनी मनी लॉन्डरिंग प्रतिबंधक कायदा PMLA अंतर्गत ईडीच्या अधिकारांना समर्थन दिले होते. न्यायालयाने म्हटले की आरोप निश्चित करण्याच्या टप्प्यावर आरोप जसे आहेत तसे स्वीकारले पाहिजेत. न्यायाधीशांनी सांगितले की कायदा असा आहे की कोणीही त्यात सामील होऊ शकतो. जर एका मित्राने दुसऱ्या मित्राला काही दिले आणि नंतर पहिला व्यक्ती प्रेडिकेट गुन्ह्यात सामील असल्याचे आढळले, तर ते खूप कठीण होते. सर्वोच्च न्यायालयाने तिची याचिका फेटाळल्यामुळे आता मनी लॉन्डरिंग प्रकरणाचा खटला ट्रायल कोर्टात चालेल. ही अभिनेत्रीसाठी एक मोठा धक्का आहे, जी सातत्याने स्वतःला निर्दोष मानत आहे आणि तिचे नाव या प्रकरणातून वगळण्याचा प्रयत्न करत होती. हा निर्णय आर्थिक गुन्ह्यांबाबत न्यायपालिकेची कठोर भूमिका आणि PMLAच्या व्यापक व्याख्येवर जोर देतो.
मनी लॉन्डरिंग प्रकरणात परिस्थितीजन्य सहभाग देखील गंभीर कायदेशीर परिणामांना कारणीभूत ठरू शकतो, असा स्पष्ट संदेश यातून मिळतो.